नमस्कार, मी Atul Indane. व्यसनमुक्तीवर माझं कार्य आहे. दारू सोडवणे, तंबाखू, सिगरेट, बिडी या व्यसनांवर मी उपचार करतो. मागील अठ्ठावीस तीस वर्षापासून माझं हे कार्य सुरू आहे, अविरत सुरू आहे. त्यानंतर या कार्यामध्ये आलोच वडिलांची दारू सोडवून. माझ्या घरी हा प्रॉब्लेम होता, वडील दारू प्यायचे. मी हे सगळं सहन केलं आहे, भोगलं आहे, बघितलं आहे की ज्यांच्या घरी व्यसन असते, घरच्या पुरुषाला व्यसन असते, घरच्या कमवत्या पुरुषाला व्यसन असते, त्यांच्या घरी काय प्रॉब्लेम असतात हे मी सगळं बघितलं आहे, मी पाहिलं आहे. आणि त्याच्यासाठी वडिलांची दारू सोडूनच मी या कार्यामध्ये आलो. आणि लोकांना, ज्याही लोकांना मी औषधी देऊन दारू सोडवतो, तर ज्याही लोकांना माझ्या माझी औषधी जाते किंवा माझ्या घरी माझी औषधी जाते, त्यांच्या घरातून, त्यांच्या शरीरातून दारू दूर होते हे पक्का आहे. आणि अनेक लोकांचं तोच ते अनेक लोकांचं तेच म्हणणं होतं की तुम्ही एक व्हिडिओ बनवा किंवा आम्हाला एक तो व्हिडिओ द्या की जेणेकरून आम्ही इतर लोकांपर्यंत पोहोचू शकू. तर हेच माझं याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे की लोकांपर्यंत आपण पोहोचलो पाहिजे, लोकांपर्यंत हे माझं कार्य गेलं पाहिजे. मी खरोखर लोकांची दारू सोडवतो, त्यामुळेच मी आज हा व्हिडिओ तयार करत आहे. आणि आजपर्यंत मी एक जवळपास लाखो लोकांना औषधी देऊन या दारूपासून मुक्त केलेलं आहे, त्याच्यापासून बाहेर काढलेलं आहे. आणि हे माझं कार्य अविरत सुरू आहे. त्याच्यासाठी मी आपला हा एक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे. माझा मोबाईल नंबर आहे eight four eight two nine eight five one five seven. परत एकदा मराठीत सांगतो, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी अठ्ठ्याण्णव एकावन्न सत्तावन्न. हा नंबर याच्यासाठी देतो आहे की तुम्हाला कधी माझ्याशी संपर्क करायचा असेल तर माझ्या या नंबरवर कॉल करा आणि मला ही पूर्ण माहिती जाणून घ्या की दारूपासून पिणाऱ्याला कसं दूर करायचं. आणि मी हे परफेक्ट काम करतो. तर त्यामुळे माझं हेच वाक्य आहे की मी खरोखर लोकांची दारू सोडवतो. बाकी पुढील व्हिडिओमध्ये बोलू आपण. धन्यवाद. Thank you.